ही काळी आई,
धनधान्य देई,
ही काळी आई,
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं आपल्या तैवान पिंक पेरूच्या बागा बघण्यासाठी आणि आपलं हे जे नियोजन आहे, आपण शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन करतोय हे पाहण्यासाठी हे शेतकरी मंडळी पाटोदा तालुका बीड जिल्ह्यातून खास आपल्या व्हिजिटसाठी आलेले आहेत.
तालुका पाटोदा.
त्यांना आपण म्हणजे आज बऱ्यापैकी दोन तीन तास वेळ दिला. त्यांना आपल्या भागात तीन चार ठिकाणी बागा दाखवली. सर, प्रथमतः आपला परिचय सांगा.
मी उद्धव बाबूराव चौरे, मुक्काम तळे पिंपळगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील शे रहिवासी शेतकरी आहे आणि आम्ही बाग हे करण्याची इच्छुक आहोत, त्यासाठी बघायला आलेलो होतो आम्ही. आणि आमच्या पसंत म्हणजे खूप ह्याच्यात पसंत पडलेल्या बागा ह्या.
सर, सुरुवातीला म्हणजे आमच्याकडं तुमचं येण्याचं कारण काय म्हणजे?
हं. आम्हाला ते तुमचं यूट्यूबवर माहिती मिळाली.
गेवराई तालुक्यातले काही शेतकरी होते ते आमच्या संपर्कात होते.
गेवराई तालुक्यातल्या प- शेतकऱ्यांनी सांगितलं. हो.
हा.
त्यांनी सांगितले का युट्यूबवर बापू खैरेचे अं, चांगले तैवान पिंक पेरूबद्दलचे चांगले व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेले आहेत.
यांची माहिती आहे, त्याच्यामध्ये
हा.
आणि आम्हाला सुरुवातीला कसं वाटलं की बाबा कसे युट्यूबवर चांगले चांगले बागा अपलोड करायच्या, चांगलं चांगलं दाखवायचं, एकच बाग चार ठिकाणी दाखवायची चांगली बाग.
एखाद्या अपलोड करायचे, हा मग प्रत्यक्षात काय आहे?
मग म्हणलं आपलं प्रत्यक्ष जाऊन बघू आपण.
हो.
तर आज आम्ही प्रत्यक्षात इथं आलो, त्यांची भेट घेतली.
तर
त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी तीन चार तास वेळ दिला.
हा.
जवळपास त्यांनी आम्हाला दहा ते बारा बागा दाखवल्या, जवळपास बारा बारा बागा दाखवल्यात आम्हाला. दहा ते बारा बागेमध्ये आम्हाला असं कुठं जास्त व्हेरिएशन काय आढळलेलं नाही. सगळ्या बागा ह्या उत्तम क्वालिटीच्या चांगल्या आहेत हा.
चांगले आहेत.
आणि चांगल्यापैकी त्यांनी ज्यांना ज्यांना रो रोपाचा पुरवठा केला आहे त्या आम्ही शेतकऱ्याला सुद्धा बोललो, तर सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितले की रोपाच्या बाबतीत अं, खात्रीशीर रोपाचा त्यांनी पुरवठा केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला जी साशंकता होती त्यांच्याबद्दल किंवा रोपं व्यवस्थित भेटतात का नाहीत, तर ते आमच्या मनामधली जी अं, शंका होती ती शंका आज पूर्णपणे निघून गेलेली आहे.
सर, आपण प्लॉट अशा पद्धतीचे बघितलेत की आठ बाय पाच काय लागवडीचे पाहिलेत आपण.
हो, आठ बाय पाचशे पाहिले काही आहे. आठ बाय
आता माझे स्वतःचे घरची बाग आहे, ती आपण सीताफळाच्या बागेमध्ये लावलेलं होते, म्हणजे
हो, नऊ बाय.
हो.
सीताफळ प्लस पेरू अशा पद्धतीने लावलेलं होतं.
हो.
पाहिलेलं आहे. आता जे आपले नवीन सहा एकरचे माझे तुम्ही जे लागवडीचं क्षेत्र आहे आम्ही
हो, लागवड क्षेत्र पाहिलं,
हो, बघितलं.
निवडलेलं, आमचं प्रिपरेशन चालू आहे, ते पण पाहिलं.
निवडलं, हो.
हो हो बघितलं.
आमचं नऊ बाय पावणे चार असं नवीन बागेचं नियोजन आहे. आपण शेतकऱ्यांना नऊ चारचं तसं रिकमेंडेशन करतोय.
नियोजन आहे. करतोय हा.
सर, एकंदरीत समजा आमच्या जे समजा प्लॅनिंग आहे शेतकऱ्यांचे उत्पन्न तुम्ही ऐकलं, आपण एका शेतकऱ्याबरोबर संवाद साधला, तुम्हाला म्हणजे त्या शेतकऱ्याचं सर तुम्ही सांगा म्हणजे काय त्यांची प्रतिक्रिया आली?
हो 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 संवाद साधला, बरोबर आहे.
आम्ही सुरुवातीला त्या शेतकऱ्याला पूर्ण माहिती विचारली, तर त्या शेतकऱ्यांनी सगळ्यात अगोदर आम्हाला तुमच्याविषयी रोप पुरवठा करण्यापासून कशी लागवड करायची, किती अंतरावर लागवड करायची, सुरुवातीला काय काय काळजी घ्यायची, त्या शेतकऱ्याला बाकीची काही कल्पना नव्हती. पण पहिल्या दुसऱ्या हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन तुम्ही त्यांना केलेलं आहे. तसे त्यांनी आम्हाला सांगितलं पण आहे. आणि फक्त काय बऱ्याच ठिकाणी काय होतं, फक्त रोप द्यायचे, रोप विकले की पुन्हा शेतकऱ्याचा आणि नर्सरीवाल्याचा काही जास्त संबंध राहत नाही. पण तुमच्या बाबतीत तसं नाही, तुम्ही रोप दिल्यानंतर सुद्धा घेतलेल्या शेतकऱ्याच्या कायम कॉन्टॅक्टमध्ये राहतात, त्यांना काही जर अडचणी आल्या तरी तुम्ही बऱ्यापैकी खूप चांगलं मार्गदर्शन करतात, हे आम्हाला आज दिसून आलेलं आहे.
सर, आपण तुम्हाला झाड पण डेव्हलप कसं केलं ते दाखवलं.
हो हो
हो.
त्याच्यानंतर तुमच्या मनामध्ये अशी एक शंका होती की सरांचं जे आता पेरूसाठी निवडलेलं क्षेत्र आहे ते मुरमाड आहे आणि आम्ही सुरुवातीला यांना कॉटन सॉईलमध्ये एक प्लॉट दाखवला.
हो
म्हणजे तसं मला वाटलं की बीड साईडला काही ठिकाणी काळ्या जमीन आहेत, तर सरांना काळ्या जमिनीमधला आपला प्लॉट दाखवत, पण त्यांनी इथं आल्यावर सांगितलं की आमचे जे सॉईल आहे ते मुरमाड आहे.
जमीन हो
मग मुरमाड जमिनीवरचं त्यांना हे प्लॉट दाखवले, साधारण चार पाच प्लॉट आम्ही मुरमाड जमिनीवरचे पाहिले.
हो मुरमाडची पाहिजे.
सर, काळ्या जमिनीतले प्लॉट आणि मुरमाड जमिनीवरचे प्लॉट ह्याच्यामध्ये काय तुम्हाला म्हणजे डिफरन्स जाणवला का, किंवा बागांचे काळुंकी असं काय सर तुम्हाला जाणवलं का की?
नाही नाही आम्हाला अगोदर शंका वाटत होती की बाबा जमीन भारी, त्याच्यामुळं झाडाची काळोखी चांगली, झाडाची वाढ चांगली असं आम्हाला सुरुवातीला वाटलं होतं.
नाही नाही, जमिनीवर हे आहे काय, पण ते
पण आता नंतर आम्ही जे तीन चार प्लॉट बघितले मुरमाड जमिनीवरचे, हा एक प्लॉट बघितला, शेजारचा एक प्लॉट आहे, दोन्ही प्लॉट मुरमाड जमिनीचे आहेत आणि त्याच्यामध्ये आणि कॉट कॉटन सॉईल या दोन्ही जमिनीवरचे जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा फरक जाणवलेला नाही.
फरक जाणार नाही.
आणखी सर आपल्याला पेरू पिकामध्ये सर्वात जास्त निमॅटोडची म्हणजे निमॅटोड हा अतिशय भेडसावणारी समस्या आहे. तर शक्यतो निमॅटोड जो येतो तो जास्त करून आपल्या नर्सरी मित्रांना पण त्याची एवढी कल्पना नाही की कुठल्या पद्धतीची किंवा कशा प्रकारचे रोपं द्यायच्यात. तर सर काय होतंय की नर्सरी पर्सनकडून निमॅटोड म्हणजे शेतकऱ्याला गेल्यामुळं त्यांचं सगळं गणित बिघडतंय. आपण शेतकरी मित्रांना म्हणजे अगोदरच सांगून रोपं देतो की आपली रोपे हे एकदम निमॅटोड फ्री असतात. तीन वर्ष त्या रोपांना निमॅटोडचं आपण औषध सुद्धा द्यायची गरज नाही. आणि फक्त त्यासाठी आपल्याला एक पथ्य पाळायचं आहे की आपणाला त्या पेरूच्या बागेला पाणी देताना पाणी मोजकं द्यायचं आहे, म्हणजे पाणी आपल्याला देताना वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं लागतं. म्हणजे तुमच्याकडं ऊसाचं जरी पीक असलं किंवा केळीचं, द्राक्षाचं, कुठल्याही पिकाला पाणी देताना वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं लागतं. तर वापसा कंडिशनमध्ये पाणी न दिल्यास रोपं निमॅटोडवर जाण्याची शक्यता असते. काही शेतकऱ्यांचं असं नियोजन असतं की ते ॲटोमॅटिक स्टार्टर संध्याकाळी अकराला लाईट येत असते किंवा दहाला लाईट असते आणि सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत लाईट होत राहते. मग त्या शेतकऱ्याला लवकर उठून शेतामध्ये जाणं शक्य होत नाही. मग अशा कंडिशनमध्ये शेतकरी ॲटो लावून मोटर चालू ठेवतो. मग तसं केल्यास त्या बागेला पाणी जास्त होऊन ते निमॅटोडवर जाण्याची म्हणजे जास्त शक्यता असते. आणि जे निमॅटोडचे प्रकार होतात ते फक्त ह्या दोन कारणामुळे होतात. पाणी जास्त दिल्यामुळं एक निमॅटोड प्लॉटमध्ये येतो आणि दुसरं खतांचा अतिरेक जास्त केल्यामुळं एक निमॅटोड येतो. ज्या रासायनिक खतांचा जास्त अतिरेक पेरू बागेला करायचा नाही. आपल्याला शेणखत भरपूर वापरणे, मळी, कोंबड खत किंवा जे निंबोळी तेल ड्रिपमधून सोडणे, निंबोळी पेंड टाकणे, मासळी खत टाकणे, त्याच्यानंतर जे आपलं सरकी पेंड अशा प्रकारचे म्हणजे खतं देणं आवश्यक आहे.
निंबोळी पेंड.
जास्त प्रमाणात रासायनिक शेती केली तर म्हणजे धोक्यात येण्याचे चान्सेस असतात. आणि सर, पेरू हे असं फळ आहे हे आपण त्याला अतिशय कमी फवारण्यामध्ये येणारं पीक आहे. आपण एका प्लॉटवर गेलतो, तिथल्या शेतकरी मित्राशी संवाद साधला, त्यांनी आपल्याला म्हणजे काय सांगितलं त्या फवारण्या किंवा औषधाच्या नियोजनाच्या बाबतीत, हे आपल्या शेतकरी मित्रांना आता तुम्ही समोर म्हणजे ऐकलंय
हो हो हो
हो हो ऐकलं.
तर सांगा सर.
आम्ही ते काय नाव होतं शेतकरी आपले?
चोरगे.
चोरगे. चोरगे म्हणून शेतकरी होते. आम्ही त्यांना विचारलं, आम्हाला वाटलं की आता इतकं मोठं पेरूची बाग आहे तर त्याला फवारण्याचं काहीतरी शेड्यूल असेल, खताचं काहीतरी शेड्यूल असेल, नियोजन असेल. तर मी त्यांना फवारणीबद्दल विचारलं तर ते म्हणले सगळ्यात कमी फवारणी जर कुठल्या पिकाला घ्यावं लागत असल्या तर त्या पेरू पिकाला घ्यावं लागतात. दोन तीन महिन्यातून त्यांनी काहीतरी दोन तीन फवारण्या काहीतरी त्यांनी जस्ट घेतलं, ते बी वातावरण खराब असलं तर
म्हणजे पंधरा ते वीस दिवसाला, हा पंधरा ते वीस दिवसाला फवारणी घ्यावी लागते
हं. फवारणी घ्यावी.
घ्यावी लागते
असं त्यांनी तुम्हाला सांगितलं,
हो हो.
सांगितलं.
तर हे अगदी खरं आहे. आणि फवारण्या केमिकल एकदम कमी असल्यामुळं हे फळ खायला सुद्धा एकदम केमिकल फ्री आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं पेरूची सध्या बाजारातली क्रेज आहे ते वाढत चाललेली आहे. तसं द्राक्ष अतिशय केमिकल द्राक्षाच्या म्हणजे द्राक्ष द्राक्षातून अतिशय जास्त प्रमाणात केमिकल खाण्यात येतात.
हम्म
तर ह्या पेरूमध्ये आपण केमिकल फ्री फळ खायला मिळतं, नव्वद टक्के ऑर्गॅनिक आणि दहा टक्के केमिकल. तसं द्राक्ष शेतीमध्ये आपल्याला नव्वद टक्के केमिकल आणि दहा टक्के ऑर्गॅनिक म्हणलं तरी सुद्धा काय हरकत नाही.
कमीत कमी रासायनिक खताचं हा नव्वद टक्के केमिकल आणि दहा टक्के
द्राक्षाला फुगवण्यासाठी आपल्याला जे वगैरे फवारावे लागतात. तर पेरूमध्ये तसलं कुठलंही म्हणजे संजीवक वगैरे वापरायची गरज नाही.
गरज नाही.
सर, एकंदरीत आम्ही तुम्हाला जे समजा आजच्या दिवसामध्ये जे प्लॉट वगैरे दाखवले सगळं बघून म्हणजे आपल्याला काय वाटलं?
खूप अ, छान वाटलं. म्हणजे आम्हाला तुमचे प्लॉट दाखवणे, सगळी माहिती मिळ अगदी आम्हाला खूप भरपूर माहिती दिली, मार्गदर्शन चांगलं झालं आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढं वाटचाल करू अशी इच्छा आहे.
धन्यवाद सर, आपण एवढ्या दुरून आलात आमच्याकडं आणि मला वेळ दिला आणि आमच्यावर विश्वासार्हता दाखवली त्याबद्दल आपलं आभारी आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. हां हां चालेल, ठीक. हां.
असंच आपल्या शेतकरी मित्रांना पेरूमध्ये आणण्यासाठी आपण मदत कराल याविषयी, म्हणजे पेरू माझ्या बिझनेससाठी म्हणत नाही मी सर,
शेतकऱ्याच्या सुधारण्या
शेतकऱ्याचं उत्पन्न
पेरू शेती जी आहे ते अतिशय म्हणजे शेतकऱ्यांचं
शेती शेती सुधारण्यासाठी शेतकऱ्याला आर्थिक उन्नती व्हावी
आर्थिक उन्नती होण्यासाठी
आर्थिक उन्नतीला मदत करणारं पीक आहे.
मदत करण्या पीक आहे.
याच्यातून आता तुम्ही पाहिले तसं धोक्यात कुठलाही शेतकरी पेरूमध्ये गेलेला नाही.
नाही नाही
नाही नाही.
एक माझ्या अभ्यासानुसार मी जेवढी रोपं दिली आजपर्यंत मी सात वर्षामध्ये पस्तीस लाख रोपांची विक्री केलेली आहे. तर त्यामध्ये नव्वद टक्के शेतकरी एकदम पेरू पिकामध्ये आल्यावर सुखी आहेत.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
होणार नाही, हे हे कमी होणार.
हा असं आहे का?
हो, हे फळ कमी होणार.
आता ह्याला किती ह्याला बा पिशव्या लावायच्या?
जे मोठं मोठं जे वाटतं ना आपल्याला, समजा हे हे जे फळ आहे ना, हे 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 तीनला धरायचे इथं.
हां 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 हां
हे समजा बारीक वाटलं ते बारीक काढून टाकायचं असं.
हां ते आता अर्धा किलोचं पेरू आहे, त्यामध्ये वजन
आता हे समजा हे वाटलं तसं हे करायचं.
हां
हे तुमची खायला खाऊ खायला जर भरपूर असलं समजा, जास्त जर फळ धरलं का तर साईज कमी येणार त्याची.
हां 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 बरोबर. हम्म, हम्म.
आपलं कसं मार्केटमध्ये चारशे ग्रॅम पाचशे ग्रॅम पाहिजे, चारशे ग्रॅमच्या पुढे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं आपल्या तैवान पिंक पेरूच्या बागा बघण्यासाठी आणि आपलं हे जे नियोजन आहे, आपण शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन करतोय हे पाहण्यासाठी हे शेतकरी मंडळी पाटोदा तालुका बीड जिल्ह्यातून खास आपल्या व्हिजिटसाठी आलेले आहेत.
तालुका पाटोदा.
त्यांना आपण म्हणजे आज बऱ्यापैकी दोन तीन तास वेळ दिला, त्यांना आपल्या बागात तीन चार ठिकाणी बागा दाखवल्या. सर, प्रथमतः आपला परिचय सांगा.
मी उद्धव बाबूराव चौरे, मुक्काम तळे पिंपळगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील शे रहिवासी शेतकरी आहे आणि आम्ही बाग हे करण्याची इच्छुक आहोत, त्यासाठी बघायला आलेलो होतो आम्ही. आणि आमच्या पसंत म्हणजे खूप ह्याच्यात पसंत पडलेल्या बागा ह्या. पा- हं.
सर, सुरुवातीला म्हणजे आमच्याकडं तुमचं येण्याचं कारण काय? म्हणजे
आम्हाला ते तुमचं यूट्यूबवर माहिती मिळाली, गेवरा तालुक्यातल्या प- शेतकऱ्यांनी सांगितलं.
गेवराई तालुक्यातले काही शेतकरी होते ते आमच्या संपर्कात होते.
हो,
हा
त्यांनी सांगितले का यूट्यूबवर बापू खैरेचे चांगले तैवान पिंक पेरूबद्दलचे चांगले व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेले आहेत.
यांची माहिती आहे, त्याच्यामुळे ते
हा
आणि आम्हाला सुरुवातीला कसं वाटलं की बाबा कसे यूट्यूबवर चांगले चांगले बागा अपलोड करायच्या, चांगलं चांगलं दाखवायचं, एकच बाग चार ठिकाणी दाखवायची चांगली बाग.
एखाद्या अपलोड करायचे. हा, मग प्रत्यक्षात काय आहे?
मग म्हणलं आपलं प्रत्यक्ष जाऊन बघू आपण.
हो.
तर
तो आज आम्ही प्रत्यक्षात इथं आलो, त्यांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी तीन चार तास वेळ दिला.
हा.
जवळपास त्यांनी आम्हाला दहा ते बारा बागा दाखवल्या, जवळपास बारा बारा बागा दाखवल्यात आम्हाला. दहा ते बारा बागेमध्ये आम्हाला असं कुठं जास्त व्हेरिएशन काय आढळलेलं नाही. सगळ्या बागा ह्या उत्तम क्वालिटीच्या चांगल्या आहेत हा.
चांगले आहेत.
आणि चांगल्यापैकी त्यांनी ज्यांना ज्यांना रो रोपाचा पुरवठा केला आहे त्या आम्ही शेतकऱ्याला सुद्धा बोललो, तर सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितले की रोपाच्या बाबतीत खात्रीशीर रोपाचा त्यांनी पुरवठा केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला जी साशंकता होती त्यांच्याबद्दल किंवा रोपं व्यवस्थित भेटतात का नाहीत, तर ते आमच्या मनामधली जी अ, शंका होती ती शंका आज पूर्णपणे निघून गेलेली आहे.
सर, आपण प्लॉट अशा पद्धतीचे बघितलेत की आठ बाय पाच काय लागवडीचे पाहिलेत आपण.
हो, आठ बाय पाचशे पाहिले काही आहे आठ बाय.
आता माझे स्वतःचे घरची बाग आहे, ती आपण सीताफळाच्या बागेमध्ये लावलेलं होते, म्हणजे
हो, नऊ बाय.
हो
सीताफळ प्लस पेरू अशा पद्धतीने लावलेलं होतं.
हो
पाहिलेलं आहे. आता जे आपले नवीन सहा एकरचे माझे तुम्ही जे लागवडीचं क्षेत्र आहे आम्ही निवडलेलं, आमचं प्रिपरेशन चालू आहे ते पण पाहिलं.
हो, लागवड क्षेत्र पाहिलं, निवडलं, हो.
हो हो बघितलं.
आमचं नऊ बाय पावणे चार असं नवीन बागेचं नियोजन आहे. आपण शेतकऱ्यांना नऊ चारचं तसं रिकमेंडेशन करतोय.
नियोजन आहे. करतोय.
सर, एकंदरीत समजा आमच्या जे समजा प्लॅनिंग आहे शेतकऱ्यांचे उत्पन्न तुम्ही ऐकलं, आपण एका शेतकऱ्याबरोबर संवाद साधला, तुम्हाला म्हणजे त्या शेतकऱ्याचं सर तुम्ही सांगा म्हणजे काय त्यांची प्रतिक्रिया आली?
हो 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 संवाद साधला, बरोबर आहे.
आम्ही सुरुवातीला त्या शेतकऱ्याला स- पूर्ण माहिती विचारली, तर त्या शेतकऱ्यांनी सगळ्यात अगोदर आम्हाला तुमच्याविषयी अ, रोप पुरवठा करण्यापासून कशी लागवड करायची, किती अंतरावर लागवड करायची, सुरुवातीला काय काय काळजी घ्यायची, त्या शेतकऱ्याला बाकीची काही कल्पना नव्हती. पण पहिल्या दुसऱ्या हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन तुम्ही त्यांना केलेलं आहे. तसे त्यांनी आम्हाला अ, सांगितलं पण आहे. आणि फक्त काय बऱ्याच ठिकाणी काय होतं, फक्त रोपं द्यायचे, रोपं विकले की पुन्हा अं, शेतकऱ्याचा आणि त्या नर्सरीवाल्याचा काही जास्त संबंध राहत नाही. पण तुमच्या बाबतीत तसं नाही. तुम्ही रोप दिल्यानंतर सुद्धा घेतलेल्या शेतकऱ्याच्या कायम कॉन्टॅक्टमध्ये राहतात. त्यांना काही जर अडचणी आल्या तरी तुम्ही बऱ्यापैकी खूप चांगलं मार्गदर्शन करतात, हे आम्हाला आज दिसून आलेलं आहे.
सर, आपण तुम्हाला झाड पण डेव्हलप कसं केलं ते दाखवलं.
हो हो
हो.
त्याच्यानंतर तुमच्या मनामध्ये अशी एक शंका होती की सरांचं जे आता पेरूसाठी निवडलेलं क्षेत्र आहे ते मुरमाड आहे आणि आम्ही सुरुवातीला यांना कॉटन सॉईलमध्ये एक प्लॉट दाखवला.
हो
म्हणजे तसं मला वाटलं की बीड साईडला काही ठिकाणी काळ्या जमीन आहेत, तर सरांना काळ्या जमिनीमधला आपला प्लॉट दाखवत, पण त्यांनी इथं आल्यावर सांगितलं की आमचे जे सॉईल आहे ते मुरमाड आहे.
हो.
मग मुरमाड जमिनीवरचं त्यांना हे प्लॉट दाखवले.
हो,
साधारण चार पाच प्लॉट आम्ही मुरमाड जमिनीवरचे पाहिले.
मुरमाडची पाहिजे.
सर, काळ्या जमिनीतले प्लॉट आणि मुरमाड जमिनीवरचे प्लॉट ह्याच्यामध्ये काय तुम्हाला म्हणजे डिफरन्स जाणवला का, किंवा बागांची काळुंकी असं काय सर तुम्हाला जाणवलं का की?
नाही नाही आम्हाला अगोदर अं, शंका वाटत होती की बाबा जमीन भारी, त्याच्यामुळं झाडाची काळोखी चांगली, झाडाची वाढ चांगली असं आम्हाला सुरुवातीला वाटलं होतं.
नाही नाही, जमिनीवर हे आहे काय पण ते
पण आता नंतर आम्ही जे तीन चार प्लॉट बघितले मुरमाड जमिनीवरचे, हा एक प्लॉट बघितला, शेजारचा एक प्लॉट आहे, दोन्ही प्लॉट मुरमाड जमिनीचे आहेत आणि त्याच्यामध्ये आणि कॉट कॉटन सॉईल या दोन्ही जमिनीवरचे जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा फरक जाणवलेला नाही.
फरक जाणवणार नाही.
आणखी सर आपल्याला पेरू पिकामध्ये सर्वात जास्त निमॅटोडची म्हणजे निमॅटोड हा अतिशय भेडसावणारी समस्या आहे. तर शक्यतो निमॅटोड जो येतो तो जास्त करून आपल्या नर्सरी मित्रांना पण त्याची एवढी कल्पना नाही की कुठल्या पद्धतीची किंवा कशा प्रकारचे रोपं द्यायच्यात. तर सर काय होतंय की नर्सरी पर्सनकडून निमॅटोड म्हणजे शेतकऱ्याला गेल्यामुळं त्यांचं सगळं गणित बिघडतंय. आपण शेतकरी मित्रांना म्हणजे अगोदरच सांगून रोपं देतो की आपली रोपे हे एकदम निमॅटोड फ्री असतात. तीन वर्ष त्या रोपांना निमॅटोडचं आपण औषधसुद्धा द्यायची गरज नाही. आणि फक्त त्यासाठी आपल्याला एक पथ्य पाळायचं आहे की आपणाला त्या पेरूच्या बागेला पाणी देताना पाणी मोजकं द्यायचं आहे. म्हणजे पाणी आपल्याला देताना वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं लागतं. म्हणजे तुमच्याकडं ऊसाचं जरी पीक असलं किंवा केळीचं, द्राक्षाचं, कुठल्याही पिकाला पाणी देताना वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं लागतं. तर वापसा कंडिशनमध्ये पाणी न दिल्यास रोपं निमॅटोडवर जाण्याची शक्यता असते. काही शेतकऱ्यांचं असं नियोजन असतं की ते ॲटोमॅटिक स्टार्टर संध्याकाळी अकराला लाईट येत असते किंवा दहाला लाईट असते आणि सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत लाईट होत राहते. मग त्या शेतकऱ्याला लवकर उठून शेतामध्ये जाणं शक्य होत नाही. मग अशा कंडिशनमध्ये शेतकरी ॲटो लावून मोटर चालू ठेवतो. मग तसं केल्यास त्या बागेला पाणी जास्त होऊन ते निमॅटोडवर जाण्याची म्हणजे जास्त शक्यता असते. आणि जे निमॅटोडचे प्रकार होतात ते फक्त ह्या दोन कारणामुळे होतात. पाणी जास्त दिल्यामुळं एक निमॅटोड प्लॉटमध्ये येतो आणि दुसरं खतांचा अतिरेक जास्त केल्यामुळं एक निमॅटोड येतो. ज्या रासायनिक खतांचा जास्त अतिरेक पेरू बागेला करायचा नाही. आपल्याला शेणखत भरपूर वापरणे, मळी, कोंबड खत किंवा जे निंबोळी तेल ड्रिपमधून सोडणे, निंबोळी पेंड टाकणे, मासळी खत टाकणे, त्याच्यानंतर जे आपलं सरकी पेंड अशा प्रकारचे म्हणजे खतं देणं आवश्यक आहे.
निंबोळी पेंड.
जास्त प्रमाणात रासायनिक शेती केली तर म्हणजे धोक्यात येण्याचे चान्सेस असतात. आणि सर पेरू हे असं फळ आहे हे आपण त्याला अतिशय कमी फवारण्यामध्ये येणारं पीक आहे. आपण एका प्लॉटवर गेलतो, तिथल्या शेतकरी मित्राशी संवाद साधला, त्यांनी आपल्याला म्हणजे काय सांगितलं त्या फवारण्या किंवा औषधाच्या नियोजनाच्या बाबतीत, हे आपल्या शेतकरी मित्रांना आता तुम्ही समोर म्हणजे ऐकलंय
हो हो हो
हो हो ऐकलं.
तर सांगा सर.
आम्ही ते काय नाव होतं शेतकरी आपले?
चोरगे
चोरगे. चोरगे म्हणून शेतकरी होते. आम्ही त्यांना विचारलं, आम्हाला वाटलं की आता इतकं मोठं पेरूची बाग आहे तर त्याला फवारण्याचं काहीतरी शेड्यूल असेल, खताचं काहीतरी शेड्यूल असेल, नियोजन असेल. तर मी त्यांना फवारणीबद्दल विचारलं तर ते म्हणले सगळ्यात कमी फवारण्या जर कुठल्या पिकाला घ्यावं लागत असल्या तर त्या पेरू पिकाला घ्यावं लागतात. दोन तीन महिन्यातून त्यांनी काहीतरी दोन तीन फवारण्या काहीतरी त्यांनी जस्ट घेतलं, ते बी वातावरण खराब असलं तर
म्हणजे पंधरा ते वीस दिवसाला, हां पंधरा ते वीस दिवसाला फवारणी घ्यावी लागते
हं. फवारणी घ्यावी.
घ्यावी लागते
असं त्यांनी तुम्हाला सांगितलं,
हो हो.
सांगितलं.
तर हे अगदी खरं आहे. आणि फवारण्या केमिकल एकदम कमी असल्यामुळं हे फळ खायला सुद्धा एकदम केमिकल फ्री आपल्याला मिळणार आहे.
हो हो
त्यामुळं पेरूची सध्या बाजारातली क्रेज आहे ते वाढत चाललेली आहे. तसं द्राक्ष अतिशय केमिकल द्राक्षाच्या म्हणजे द्राक्ष द्राक्षातून अतिशय जास्त प्रमाणात केमिकल खाण्यात येतात.
हम्म
तर ह्या पेरूमध्ये आपण केमिकल फ्री फळ खायला मिळतं, नव्वद टक्के ऑर्गॅनिक आणि दहा टक्के केमिकल. तसं द्राक्ष शेतीमध्ये आपल्याला नव्वद टक्के केमिकल आणि दहा टक्के ऑर्गॅनिक म्हणलं तरी सुद्धा काय हरकत नाही.
कमीत कमी रासायनिक खताचं हा नव्वद टक्के केमिकल आणि दहा टक्के
द्राक्षाला फुगवण्यासाठी आपल्याला जे वगैरे फवारावे लागतात, तर पेरूमध्ये तसलं कुठलंही म्हणजे संजीवक वगैरे वापरायची गरज नाही.
गरज नाही.
सर एकंदरीत आम्ही तुम्हाला जे समजा आजच्या दिवसामध्ये जे प्लॉट वगैरे दाखवले सगळं बघून म्हणजे आपल्याला काय वाटलं?
खूप अ, छान वाटलं म्हणजे आम्हाला तुमचे प्लॉट दाखवणे, सगळी माहिती मिळ अगदी आम्हाला खूप भरपूर माहिती दिली, मार्गदर्शन चांगलं झालं आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढं वाटचाल करू अशी इच्छा आहे.
धन्यवाद सर, आपण एवढ्या दुरून आलात आमच्याकडं आणि मला वेळ दिला आणि आमच्यावर विश्वासार्हता दाखवली त्याबद्दल आपलं आभारी आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. हां हां चालेल, ठीक. हां.
असंच आपल्या शेतकरी मित्रांना पेरूमध्ये आणण्यासाठी आपण मदत कराल याविषयी, म्हणजे पेरू माझ्या बिझनेससाठी म्हणत नाही मी, तर
शेतकऱ्याच्या सुधारण्या
शेतकऱ्याचं उत्पन्न
पेरू शेती जी आहे ते अतिशय म्हणजे शेतकऱ्यांचं
शेती शेती सुधारण्यासाठी शेतकऱ्याला आर्थिक उन्नती
आर्थिक उन्नती होण्यासाठी
आर्थिक उन्नतीला मदत करणारं पीक आहे.
मदत करण्या पीक आहे.
याच्यातून आता तुम्ही पाहिले तसं धोक्यात कुठलाही शेतकरी पेरूमध्ये गेलेला नाही.
नाही नाही
नाही नाही.
एक माझ्या अभ्यासानुसार मी जेवढी रोपं दिली आजपर्यंत मी सात वर्षामध्ये पस्तीस लाख रोपांची विक्री केलेली आहे. तर त्यामध्ये नव्वद टक्के शेतकरी एकदम पेरू पिकामध्ये आल्यावर सुखी आहेत.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
होणार नाही हे हे कमी होणार.
हां, असं आहे का?
हो, हे फळ कमी होणार.
आता ह्याला किती ह्याला बा पिशव्या लावायच्या?
जे मोठं मोठं जे वाटतं ना आपल्याला, असं समजा हे हे जे फळ आहे ना, हे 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 तीनला धरायचे इथं.
हां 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 हां
हे समजा बारीक वाटलं ते बारीक काढून टाकायचं असं.
हां ते आता अर्धा किलोचं पेरू आहे, त्यामध्ये वजन
आता हे समजा हे वाटलं तसं हे करायचं.
हां
हे तुमची खायला खाऊ खायला जर भरपूर असलं समजा, जास्त जर फळ धरलं का तर साईज कमी येणार त्याची.
हां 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 बरोबर. हम्म, हम्म, हो ना.
आपलं कसं मार्केटमध्ये चारशे ग्रॅम पाचशे ग्रॅम पाहिजे. चारशे ग्रॅमच्या.